सॅमसंगचा low budget M fifteen five G हा मोबाईल अजिबात घेऊ नका. याच्या मागचं कारण देखील मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याआधी या रीलला नक्की सेव्ह करा, नंतर तुम्ही विसरून जाल आणि आपल्या पेजला देखील नक्की फॉलो करा. काही दिवसांपूर्वी सॅमसंगने एम फिफ्टीन फाईव्ह जी हा मोबाईल लॉन्च केला आहे. या मोबाईलचे दोन व्हॅरियंट आहे. चार जीबी एकशे अठ्ठावीस जीबी वाला जो व्हॅरियंट आहे तो तेरा हजार दोनशे नव्याण्णव मध्ये आहे आणि सहा जीबी एकशे अठ्ठावीस जीबी वाला जो व्हॅरियंट आहे तो आहे चौदा हजार सातशे नव्याण्णव रुपयामध्ये. पण तुमच्याकडे जर एच डी एफ सीचा कार्ड असेल तर तुम्हाला एक हजार पर्यंत डिस्काउंट देखील मिळेल. पण हा मोबाईल खरंच व्हॅल्यू फॉर मनी आहे का, या प्रश्नाचं देखील उत्तर मी देणार आहे. सॅमसंगच्या या मोबाईलमध्ये तुम्हाला चार्जिंगचा अडॅप्टर अजिबात मिळणार नाही. तुमच्याकडे जर एखादा जुनं चार्जर असेल, त्याचा अडॅप्टर असेल तर तुम्ही ते वापरू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हजार रुपयापर्यंत खर्च येईल नवीन अडॅप्टर घेण्यासाठी. शिवाय या मोबाईलचा बॅक कव्हर हा प्लास्टिकचा असल्यामुळे याच्या मागे जर तुम्ही हात लावला तर तुमच्या जे हाताचे ठसे आहेत ते तुम्हाला याच्यावर उमटलेले दिसतील. या मोबाईलमध्ये MediaTek six one zero zero plus हा प्रोसेसर असून देखील तुम्ही जेव्हा गेम खेळता तेव्हा तुम्हाला लॅग पाहायला मिळू शकतो. हे झाले काही निगेटिव्ह पॉइंट्स, पण याचे काही पॉझिटिव्ह पॉइंट्स देखील आहेत. या मोबाईलची बॅटरी सहा हजार एम एच ची असल्यामुळे तुम्हाला बॅटरी बॅकअप खूप चांगला मिळेल. शिवाय याचा जो बॅक कॅमेरा आहे तो पन्नास मेगापिक्सलचा असल्यामुळे खूपच चांगले फोटो निघतात, पण याचा जो फ्रंट कॅमेरा आहे तो ॲव्हरेज आहे. या मोबाईलमध्ये तुम्हाला अल्ट्रा वाईड कॅमेरा देखील पाहायला मिळेल, पण याची जी क्वालिटी आहे ती खूपच बकवास आहे. आता तुम्ही हा मोबाईल घेतला पाहिजे की नाही ते तुम्हाला सांगतो. तसं तर सॅमसंगचे जे लो बजेट फोन आहे ते घेणे टाळा, म्हणजे वीस हजारच्या खालचा मोबाईल अजिबात घेऊ नका. आणि जर तुम्ही सॅमसंगचे फॅन असाल आणि तुम्हाला सॅमसंगचाच मोबाईल घ्यायचा असेल तर याच्यामध्ये देखील तुम्ही सहा जीबीचा व्हॅरियंट घ्या, कारण तुम्हाला नंतर पुढे जाऊन तुमचा जो मोबाईल आहे तो हँग पडणार नाही. जर तुमची प्रायोरिटी ही कॅमेरा आणि बॅटरी असेल तर तुम्ही हा मोबाईल घेऊ शकता, पण जर तुम्हाला गेमिंग करायची असेल तर हा मोबाईल अजिबात घेऊ नका. या मोबाईल व्यतिरिक्त पंधरा हजाराच्या आतमध्ये तुम्हाला यापेक्षाही चांगले मोबाईल मिळू शकतात.